देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे निदर्शन आणू इच्छितो.
नाही नाही, एक गंभीर घटना आहे, खून झालाय कुठेतरी म्हणून दिलंय, शांत बसा. हा.
मौजे अकलूज, तालुका यावल, जिल्हा जळगाव येथील शुभम अशोक सपकाळ या कोळी बांधवावर दिनांक 19 फेब्रुवारी 2023 रोजी सायंकाळी गावातील अवैध व्यवसाय करणाऱ्या 4-5 गावगुंडाने चाकूने वार केल्याने ते गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अकलूज गावात गेल्या काही वर्षात अवैध धंदे सुरू आहेत. त्यामुळे गावात दहशतवादीचे वातावरण निर्माण झाले असून संपूर्ण गावात अशांतता पसरली आहे. गावातील तरुण पिढी अवैध व्यवसायाकडे वळत असून पोलीस प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. शुभम खून प्रकरणात 2 आरोपींना अटक केली आहे, परंतु एक महिना उलटूनही इतर आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनावर कोळी बांधवांचा प्रचंड रोष असून या प्रकरणी न्याय मिळण्याकरता मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आलेला आहे. मयत शुभम सपकाळे यांचा मृत्यूपूर्व जबाब का घेण्यात आला नाही? मृत्यूपूर्व जबाब का घेण्यात आला नाही? शुभम सपकाळे जखमी अवस्थेत उपचार घेत असताना सर्वांशी संवाद साधत होता, तरी देखील शुभमचा जबाब पोलीस प्रशासनाने घेतला नाही. यामागे आरोपींना कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न दिसून येत आहे. पोलीस प्रशासनाची भूमिका संशयास्पद असून यात त्यांचा सहभाग आहे. त्यांना तात्काळ निलंबित करावे अशी तरी सभापती महोदया, या सभागृहात माझी अशी मागणी आहे की शुभम खून प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालविण्यात यावा व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देऊन शुभमच्या कुटुंबियांना न्याय द्यावा, ही विनंती.
ठीक आहे. ही जी शुभम सपकाळेची हत्या झालेली आहे त्या संदर्भात शासनाने गंभीर दखल करून त्याचं निवेदन त्यांना देण्याची व्यवस्था करावी. डिपार्टमेंटला सांगा तुम्ही. सन्मान.